का 4 ते 5 गुंठ्यामध्ये दिवसा आड ते 40 ते 50 किलो माल काढताय.
40 किलो काढतो एक दिवसात.
आवाज कसा आला?
काड कर आवाज येतो.
आज येतो मोठा बरं.
4 बॅगात 2000 होते ते.
2000 रुपये दिवसा म्हणजे 1000 रुपये रोज तुम्हाला 5 गुंठ्यामध्ये पडतोय. हे
एका ओळीला 20 किलो मिरची निघते एका टायमाला.
किती किलो मिरची निघती एका ओळीला?
20 किलो एका ओळीला.
कारण की आज एवढं तुम्ही म्हणताय प्लॉट शॉकमध्ये गेला होता, मग झाड उपटायचे मागं लागले होते,
काय नव्हते काढून मका पेराय नियोजन होतं माझं.
पण
की असं हातात बसत नाही बाई.
वाटत नव्हतं. मी आता
हे बघा तुम्ही,
काय
3 वर्ष झालं थोडी थोडी मिरची करत होतो, पण कवाच मला अशी मिरची आली नाही आतापर्यंत.
ह्याच्या आधी सुद्धा यांनी मिरची करतात काय.
अरे असं वाटतं आता आता काय वाटतं मला?
आता एक नंबर वाटतंय.
एक नंबर वाटतंय.
हा, एक दिवसाआड 4-5 बॅगा घेऊन जातोय.
म्हणजे
आणि ह्यांच्याकडे यावेळी काय झालं की चुकून तणनाशकाचा स्प्रे होता,
दिसा.
हम्म.
मग त्यावेळी रोपं पूर्ण असे आकसून गेली की असं उपसून टाकण्यासारखे त्यांचे रोपं झाले.
हम्म.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार. नितीन मधुकर बनसोडे, राहणार लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
अच्छा, आता आपण आपला हा मिरचीचा प्लॉट बघतोय. किती राहणार सगळं आता हे आपलं?
हे असेल एक 4 गुंठ असेल, 4-5 गुंठ.
एक साधारणतः एक 4-5 गुंठे क्षेत्र आहे, बरोबर आहे?
हां हां हां.
आपण बघू शकतो. आता ही जी तुम्ही लागण केली मिरचीची, साधारणतः कधी केली लागण याची?
लागण केली की एक 30-31 मेला केली.
30-31 मेला केली.
मेला.
आज साधारण दिवस किती झाले?
साधारण
3 महिने झाले.
3 महिने होत.
3 महिने होत आले, बरोबर आहे. काय वाटतो प्लॉटमध्ये, म्हणजे काय आज फरक दिसतो आज?
फरक एक नंबर आहे, रिझल्ट एक नंबर, एक नंबर रिझल्ट.
एक नंबर आहे.
रिझल्ट म्हणण्यापेक्षा यांचं सुरुवातीला काय झालं, त्यांनी नुसते रोपं लावले, त्यांनी डोस काय घातलेला नव्हता.
हां, या ना पुढं. हां,
हम्म.
बरं.
मग हाय आपल्या बेडवरती आपण त्यांनी ना का रोपं चिटकून घेतले होते.
हां.
आणि ह्यांच्याकडे यावेळी काय झालं की चुकून तणनाशकाचा स्प्रे होता, मग त्यावेळी रोपं पूर्ण असे आकसून गेली की असं उपसून टाकण्यासारखे त्यांचे रोपं झाले.
हम्म. हम्म.
मी काय केलं, मला ह्यांनी बोलवलं, असे असे रोपं जळायला लागलेत म्हणले, काय काय करायचं.
हां,
मग मी आलो ह्याच्यात, मग मी त्यांना काय सांगितलं की आल्या संग नाही ना का बघितलं रोपं, म्हणलं हे काय प्रॉब्लेम नाही किंवा रोपं म्हणजे थ्रिप्स वगैरे आकडलेले नाहीत रोपं, म्हणलं काय ॲक्च्युली प्रॉब्लेम म्हणलं तणनाशका झालाय, पंप वापरला.
बरं. हां.
मग त्यानंतर मी काय केलं ह्यांना की कृषीधनचं आहे ना का ह्यांना डिंचिंग करायला लावलं.
कृषीधनचं.
हम्म.
कृषीधनचं डिंचिंग करायला लावलं.
बर.
मग कृषीधनचं ज्यावेळी ह्यांना ना म्हणलं की तुम्ही आता रोपं उपसण्यापेक्षा डिंचिंग करा, आणि त्यानंतर सॉईल बुस्टर आहे ना का त्याने ड्रिपने दिलं.
हां, नक्की दिलं का साहेब?
होय, Soil booster.
काय दिलं? Soil booster. बर,
मग त्यानंतर ते रोपं जे असे आहे ना असे की ते आज तागा त्याला थ्रिप्स नाही आणि
तुम्ही आज बघा ना साहेब, तुम्ही झाडाची हेल्थ बघा, प्लस सेटिंग बघा. हे बघा, हे बघा,
सेटिंग एक नंबर आहे. एका ओळीला 20 किलो मिरची निघते एका टायमाला.
किती किलो मिरची निघती एका ओळीला?
20 किलो एका ओळीला.
सरासरी ओळ किती लांबीची असेल साहेब?
ओळ आहे 70-75 फूट आहे.
70 फुटाच्या एका वळीला
20 किलो मिरची.
20 किलो. हां.
बडांगे साहेब, हे म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे.
बरोबर आहे.
कारण की आज एवढं तुम्ही म्हणताय प्लॉट शॉकमध्ये गेला होता, मग झाड उपटायचे मागं लागले होते,
काय नव्हते काढून मका पेराय नियोजन होतं माझं.
पण असं वाटतं आता, आता काय वाटतं तुम्हाला?
आता एक नंबर वाटतंय.
एक नंबर वाटतंय.
हा, एक दिवसाआड 4-5 बॅगा घेऊन जातोय अजून.
म्हणजे दिवसावर 4-5 बॅगा.
हा, शेड्यूल चालू आहे अजून मागणं मोहर लगेच.
आता तोडणी चालू आहे बरोबर? असं काही पण तोडलंय.
हा, परवाच तोडलंय तिकडं. आता मिरची जवळ उद्याला तोडायची येते तिकडं.
हां, 4 ते 5 गुंठ्यामध्ये दिवसा आड ते 40 ते 50 किलो माल काढताय.
40 किलो काढतोय एक दिवसात.
मग सरासरी 50 रुपये पैसे झाले किती यांच्यावाले?
4 बॅगा 2000 होते ते.
2000 रुपये दिवसा, म्हणजे 1000 रुपये रोज तुम्हाला 5 गुंठ्यामध्ये पडतोय.
त्यांना बाहेरचं स्प्रेच आणायचं बंद करून टाकलं काय.
बर.
त्यांना एक शेड्यूल बनवून दिलं, सॉइल बूस्टर टेक्नॉलॉजी आहे ना, एक त्यांना शेड्यूल बुस्टर लिहून दिलं काय. त्यात मग क्रॉप बुस्टर असेल, फ्लावर बुस्टर असेल, फ्रूट बुस्टर असेल काय, आणि नंतर DR booster काय, पेस्ट क्लीनर काय.
पेस्ट किलर, हां.
हा.
मग ह्याचं काय केलं ह्यांना की आलटून पलटून साईजसाठी साईज बुस्टर काय, ह्यांना एक शेड्यूल लिहून दिलं.
बर.
ह्याच्या व्यतिरिक्त बाहेरचं आपल्याला काहीच घ्यायचं नाही. आणि तुम्ही घेतलं का आजपर्यंत बाहेर?
नाही काय, हा हेच चालू आहे.
हां,
जे लिहून दिलंय ते चालू आहे.
हे रिपोर्ट दिसतंय ना? या बघा साहेब, या ना, असं कुठं नाही बघा, माल बघा तुम्ही. गुच्छामध्ये या बघा, या बघा. आणि क्वालिटी बघा तुम्ही. आज आज आपण ही मिरची तोडली आहे. याची तुम्ही साईज बघा, लांबी बघा एवढी,
इतीच्या पुढे येते.
ही तिच्या पुढे येते. आणि एक मिरची तोडा बरं, आपण जरा बघू आत घर किती त्याच्यामध्ये. आवाज कसा आला?
काड कर नावाच येतो.
आज येतो मोठा बरं. म्हणजे असा आवाज येत नाही साहेब रासायनिकच्या मिरचीमध्ये.
नाही येत.
पचकते असे काय.
हा, पचकते, पण ही कसं वाटतं, कट्ट वाजतंय म्हणजे.
हा,
कुठे जर असं मार्केटमध्ये जर गेली ना, ही मिरची लगेच मागणी करत, कारण अशी एवढी मोठी मिरची आणि की असं हातात बसत नाही बाई.
वाटत नव्हतं. मी आता 3 वर्ष झालं थोडी थोडी मिरची करत होतो,
हे बघा तुम्ही
ह्याच्या आधी सुद्धा मिरची करतात काय.
पण कवाच मला अशी मिरची आली नाही आतापर्यंत.
आत्तापर्यंत.
नाही नाही,
आतापर्यंत बोकड्यान लगेच जायची, पण आता येत बोकड्या नाही, काय
पण
आता ह्या एवढा प्लॉटमध्ये आत कुठं सुद्धा बोकडा नाही ह्यांचं.
नाही.
मला सांगा साहेब, बघा ना तुम्ही, हे बघा, इकडं बघा.
यातलं गावात काढत नाही, काय नाही, कावा काय नाही.
आता गावात मध्ये एवढं आता की मिरचीला गावात असं आहे ना का, थ्रिप्स वगैरे भरपूर असतं काय.
तणनाशक नाही आपल्याकडे, काय नाही तसलं.
हे खाली एवढा माल असताना सुद्धा वर फुलं बघा, फुलं किती सेटिंग आहे ह्यांना बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हा, भरपूर फुलं आहेत बघा, हे काय हा, ते खाली बघा बघा.
अरे बापरे, खालपासून मिरची लागली बघा तुम्ही.
हा? आणि ऑलरेडी ही चौथा तोडा आहे ह्याचा.
चौथा तोडा आहे. मग तेच तुम्हाला म्हणलं ना, असं वाटतंय का पहिला दुसरा तोडा असेल,
नाही.
नाही नाही,
चौथा तोडा आहे याच्यावाला.
आणि ह्याला कसं आहे, तोडत पुढे गेलं का महाग लगेच येते अजून. मी आता निलाव्याला घेऊन जातोय, ते बी येते ती.
प्लॉटची परिस्थिती काय? हां,
माझे एवढे घेऊन येत नाही, माझी एवढी लांबडी नाही मिरची.
आणि त्यांचे प्लॉट जास्त असतील, तुमच्या जास्त प्लॉट असतील,
माझी सगळ्यात कमी रोप आहे ती.
आणि तरी त्यांच्या एवढा माल, जास्त माल तुम्ही मार्केटला घेऊन जाताय.
हा, मला वाटत नव्हतं अशी मिरची माझ्याने येईल.
आणि तरी
मी इतके दिवस झाला आबतोय, मायन का वाढली नव्हती. आता सुद्धा घिला मी ठेवत नव्हतं, काढून मका पेरत होतो वैरणीला.
आता काढायची इच्छा होईल का?
पण ह्यानी सांगितलं आणि ती केला प्रयोग, तिथनं जी मिरची हल्ली आणि मिरची लागायला लागली, ती परत चालू ठेवलं.
नाही नाही, आता काढायची इच्छा होईल का?
आता नाही काढत.
<laughs>
ATM बंद करायचं आहे का?
<laughs>
अच्छा, आता आपले शेतकरी मित्र आहे, तर तुम्ही काय संदेश देऊ शकता SBT बद्दल?
हा.
जे काय होतंय ते वापरायला घाबरताय किंवा बिचकताय, रिपोर्ट भेटतील का नाही किंवा काय?
नाही, मी सुद्धा घाबरत होतो. दुसऱ्याच काय सांगा, मी स्वतः घाबरत होतो पहिला.
बर.
एवढा खर्च करायचो आणि हे जर नाही काय झालं तर, पण ज्या टायमाला हे सक्सेस झालं तेव्हा घाबराय काय वाटत नाही, किती बी जाऊ दे, पण इकडून यायची गॅरंटी आहे 100%.
आणि ज्यावेळी ह्यांच्या मिरचीला यांना रिझल्ट जाणवला काय,
हां,
हा
त्यावेळी ह्यांनी बागाला पूर्ण डोस घेतलेला आहे
डाळिंबाला
हा, घरी
डाळिंबाच्या.
छान रिपोर्ट आहे.
आणून ठेवलाय पण
कुठं सर करपा वगैरे काय का बघा.
बघा ना तुम्ही साहेब, आता हे बघा खालपासून बघा तुम्ही, शेतकऱ्यांच्या खालच्या पानाला भरपूर करपा असतो.
बघा.
आपलं करपा नाही कुठे, खालचं पानचं पिवळं नाही सर, जसं खालचं पान आहे का तसं वरचं पान तुम्ही बघा, म्हणजे एक सारखं तीच खाली सेटिंग आहे तुमची, ती वर सेटिंग आहे, म्हणजे कुठे तफावत नाही अशी.
सेटिंग आहे. नाही.
ज्या शेतकरी मित्र आहे साहेब, त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करूशी वाटला बाबा का, तुमची माहिती घेऊशी वाटली SBT विषयी किंवा तुम्हाला तुमचा प्लॉट बघूशी वाटला, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
9730985885.
अच्छा, तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं या सगळ्या प्लॉटबद्दल?
भडंगे साहेबांनी.
बडांगा साहेब. बडांगा साहेब, तुमचं एकदा शॉपचं नाव, ॲड्रेस आणि मार्गदर्शन करण्यासाठी तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
माझ्या शॉपचं नाव आहे माऊली ॲग्रो. माझं नाव आहे सचिन दामोदर भडंगे.
हां,
माझा मोबाईल नंबर आहे 9518964072.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.